Pune महानगरपालिकेतील समाविष्ट असलेल्या नऱ्हे गावातील रस्त्यावर वाहणाऱ्या ड्रेनेजला अखेर लगाम बसणार आहे. नऱ्हे परिसरातील रस्त्यावर वाहणाऱ्या ड्रेनेज आणि दुर्गंधीपासून नरेकर भूपेंद्र मोरे यांच्या प्रयत्नातून हा मोकळा श्वास घेणार असल्याची प्रचिती होत आहे. नऱ्हेतील ड्रेनेज लाईनसाठी विधानसभा निवडणुकीपूर्वीच दोन कोटी रुपये निधी मंजूर केला होता. मात्र त्यानंतर निवडणुका आल्यामुळे आचारसंहितेमुळे काम ठप्प होते. अखेर वीस डिसेंबरपासून चाकणकर कॉर्नरपासून या कामाला सुरुवात झाली आहे. पाहणी दरम्यान बोलताना भूपेंद्र मोरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या प्रयत्नातून हे काम साकार झाले असल्यामुळे त्यांचे भूपेंद्र मोरे यांनी आभार मानले व या भागातील ट्रॅफिकमुक्त नऱ्हे करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. हे काम दीर्घकाळ सुरू असल्यामुळे या भागातील नागरिकांना त्रास होणार आहे. मात्र तरीही नागरिकांनी पर्यायी रस्त्याचा वापर करून सहकार्य करावे, असे आवाहन भूपेंद्र मोरे यांनी पुढे बोलताना व्यक्त केले.
हो, गेले अनेक वर्ष हा प्रश्न पलंब प्रलंबित होता. संपूर्ण नऱ्याच्या मुख्य रस्त्यांवरती ड्रेनेजच्या पूर्ण पाण्याचं थैमान होतं. तुंबलेली गटारं, त्याच्यातनं होणारा आरोग्याच्या समस्या, चालताना होणारा महिलांना, लहान मुलांना, ज्येष्ठांना त्रास आणि अपघातांच्या संख्याही वाढत चालल्या होत्या. याच्यातून आपण नक्की कुठं राहतो याच्याबाबत खरं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. प्रशासनाकडे दाद मागितली तर प्रशासन म्हणायचं की हे नवीन गावं जी महानगरपालिका हद्दीमध्ये सम्मिलित झालेली आहेत यांच्यासाठी निधीची तरतूद अजून कुठलीही राज्य सरकारकडनं केली गेलेली नाही आहे. परंतु काही वर्ष, काही दिवस, काही महिने पाठपुरावा केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडनं हा निधी मंजूर करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी याचं भूमिपूजनही झालं. वर्क ऑर्डर तेव्हा आली होती, परंतु आता आचारसंहितेमध्ये काम थांबलं होतं. आता ट्रॅफिकची जी काय मुख्य अडचण होती परवानगीची, ती एन ओ सी कंप्लीट होऊन आता कामाला सुरुवात झाली. येत्या आठ महिन्यामध्ये हा संपूर्ण कामाचं पूर्ण नियोजन कंप्लीट होतं आहे. हे संपूर्ण काम हे दोन टप्प्यामध्ये आहे. याच्यासाठी सव्वा चार कोटी रुपयांचा जवळपास निधी मंजूर झालेला आहे. पैकी पहिला टप्पा हा दोन कोटी रुपयाचा आहे. त्याच्यामध्ये चाकणकर कॉर्नर म्हणजे जिथं आत्ता आपण थांबलोय तो भाग, तिथून ते न जुनी महानगरपालिका हद्द म्हणजे असणारा लाडली साडी सेंटर किंवा नवले शाळा यापर्यंत हे ड्रेनेज लाईन जोडली जाईल आणि इथून पुढे असणारा जो परांजपे अभिरुची भाग जो आहे तिथपर्यंत ही लाईन जाते आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये याच भागातनं सरळ गावठाणापर्यंत ही पूर्ण ड्रेनेज लाईन जाते.
सहाशे मिलीमीटर व्यासाची म्हणजे जवळपास तीन फूट व्यासाची ही पूर्ण ड्रेनेज लाईन आहे. पुढच्या पंधरा वीस वर्षाचं कॅल्क्युलेशन करून वाढतं नागरीकरण हे लक्षात ठेवून हा संपूर्ण प्रस्ताव मंजूर करून आणला आहे. आणि याचबरोबरीने याच ड्रेनेज लाईनला पावसाळी लाईनसुद्धा जोडली जाणार आहे, म्हणजे पावसाचा पाण्याचा थैमानसुद्धा इथे थांबेल. आणि हे सगळं पूर्णत्वाला गेल्यानंतर नवीन रस्त्याची किंवा आता तुम्ही पाहताय तशा पद्धतीने लाईटचे एम एस सी बीचे जे पोल आहे, डी पी आहेत, हे मागं हटवण्याबाबत आता पाठपुरावा सुरू केला आहे.
नरेकरांचा ट्रॅफिकचा खूप सारखा प्रश्न राहणार होतो, काय वाटतं?
अगदी नरेकरांचा ट्रॅफिकचा खूप मुख्य प्रश्न आहे, परंतु मी जसं तुम्हाला सांगितलं की नवीन गावांमध्ये निधीची तरतूद अजूनही कुठल्याही प्रकारची होत नाही आहे. याच एका गोष्टीमुळे पूर्व आयुक्त जे आपल्या महानगरपालिकेला होते यांची याच कारणांमुळे बदली झाली आहे. आणि आता नवीन जे आयुक्त आले ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये काही निधी उपलब्ध करून कामं करण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतायत. त्या दृष्टीने अधिकाऱ्यांच्या आता भेटीही होत आहेत, संपूर्ण पाहणी होती. रस्ता करणं हे फार फार अवघड काम नाही आहे. कॉन्क्रीट टाकणं, दहा पंधरा लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर करून आणणं हे फार काही म महत्त्वाचं आहे असं मला वाटत नाही, परंतु त्याबरोबरीने असणारं नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर असणारे ड्रेनेज लाईन असतील, इथं असणारे एम एस सी बीच्या केबल, पाण्याच्या लाईन, या सगळ्या गोष्टींचं नियोजन परिपक्व झाल्यानंतर रस्त्याचं काम काढणं हे जास्त उपयुक्त आहे असं माझं मत आहे. आणि याच ठिकाणी असणारे एम एस सी बीचे जे डी पी आहेत, जे पूर्वापारपासून वीस वर्षापासून एकाच जागेवरती आहे, त्याचं स्थलांतर करणं फार महत्त्वाचं आहे. ते स्थलांतरित झाल्याशिवाय रस्त्याची रुंदी ही वाढवणं अशक्य आहे. त्याच्यासाठी लागणारा निधी याच्यासाठी आता नवीन पाठपुरावा मागे दोन महिन्यापासून मी सुरू केलेला आहे.
नरेकरांना.
इथं असणाऱ्या संपूर्ण नरेवासियांना, इथं असणाऱ्या संपूर्ण नागरिकांना एक आनंदाची बातमी आहे आणि त्याबाबत कुठलीही चांगली गोष्ट घडत असताना थोडा त्रासही आपल्याला सहन करावा लागतो. तर मा आपल्या सर्व चॅनलच्या मा मार्फत मी त्यांना आवाहन करू इच्छितो की थोडे दिवस हा त्रास तुम्हाला होणार आहे, परंतु हा दीर्घकालीन आपल्याला टिकणारं हे यश आहे. याच्यापुढे रस्त्याचं कामही होईल. पाण्याच्या बाबतीतही तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे की अवेअर आहे मी, त्याबाबतही पाठपुरावा सुरू आहे. तर काही दिवस या रस्त्यावरती हे चालू असणारं काम याच्यामुळे अपघाताची संख्या वाढण्याची शक्यता आहे, कारण तू कारण खाली असणारं जे ओलं पाणी आहे त्याच्यातनं जे रस्त्यावरती टाकलं जातं, खोदाई करावी लागते, पाईप टाकावी लागते आणि पुन्हा तो भरणा करावा लागतो, त्याच्यातून निसरडा रस्ता होतो. तर माझं सर्वांना आवाहन राहील की वाहनं थोडीशी सावकाश चालवा, याच्यातून कुठली दुर्घटना घडू नये एवढंच आवाहन मी आपल्यामार्फत सर्वांना करीन.